आमचा बाप्पा स्वच्छतेचा राजा या अभिनव स्पर्धेचे बक्षीस वितरण 18 नोव्हेंबर रोजी संत एकनाथ रंगमंदिर येथे पार पडले. या स्पर्धेत चिकलठाणा येथील जय मराठा गणेश मंडळाला प्रथम पारितोषिक तर हडको इथल्या कुलस्वामी गणेश मंडळाला द्वितीय पारितोषिक मिळाले आहे.
विजयी गणेश मंडळांना आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. याप्रसंगी बोलताना जी श्रीकांत म्हणाले की यंदाचा गणेशोत्सव राज्योत्सव म्हणून साजरा करण्यात आला होता. आपल्या शहराने डीजे मुक्त मिरवणूक, स्वच्छता, कचरा व्यवस्थापन अशा विविध उपक्रमाच्या माध्यमातून हा उत्सव अधिक उत्तम प्रकारे साजरा केला. स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन योग्य असेल तर शहराचा विकास अधिक गतीने होतो. सध्या शहरात अनेक विकास कामे सुरू आहेत, त्यामुळे कोणी ठरवलं तरी विकासाची ही गती थांबवता येऊ शकणार नाही. विजयी गणेश मंडळाच्या सदस्यांनी देखील महानगरपालिकेच्या अभिनव कल्पनेबद्दल आयुक्त जी श्रीकांत आणि उपायुक्त नंदकिशोर भोंबे यांचे कौतुक केले. इंडियन आयडल फेम राहुल खरे यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, उपायुक्त लखीचंद चव्हाण, संजय कोंबडे नाईकवाडे, सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, राहुल जाधव, अर्चना राजपूत, प्राजक्ता वंजारी, ऋतुजा पाटील, भारत बिरारे, स्वच्छता अधिकारी अनिल जाधव, स्वच्छता निरीक्षक सचिन भालेराव, किरण जाधव, चेतन वाघ, विजयी गणेश मंडळ, पत्रकार, स्वच्छता निरीक्षक, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.